गिरिजादेवीचे जे देवस्थान आहे, या देवस्थानचं जर बघितलं गेलं तर आज जी यात्रा आहे या यात्रेस शुभारंभ झालेला आहे आणि आज सकाळी ठीक 5 वाजता जे तहसीलदार आहे संतोषजी गुट्टे सर यांच्या हस्ते आज महाअभिषेक महाआरती करण्यात आली आहे. ते आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं देखील जाणूया. सर नमस्कार. आज जर बघितलं गेलं तर जी गिरिजादेवी देवस्थानची जी यात्रा आहे जाता या शुभारंभ झालेला आहे आणि आपल्या हस्ते महाआरती देखील करण्यात आलेली आहे.
सकाळीच आज माता गिरिजेच्या चरणी आपण महाअभिषेक आणि महाआरती पार पडलेली आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझं मूळ स्थान 350 किलोमीटर दूर आहे, पण मातेचीच बोलावणं मी समजतो आणि मला ती संधी मातेने दिलेली आहे. आणि इथला जो सर्व भाविक भक्तांचा जो जल्लोष आहे किंवा उत्साहाचं वातावरण आहे, मी आनंदी आणि प्रसन्न आहे.
आता एकीकडे बघितलं गेलं तर भव्य दिव्य असं सभामंडपाचं देखील काम झालेलं आहे आणि भरपूर असा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. यावर
तसं पाहिलं तर म्हैसमाळ एक छोटंसं गाव आहे आणि आजूबाजूला पूर्ण डोंगर रांग आहेत. परंतु खरं इथं आल्यानंतर मला लक्षात आलं की मी माहिती घेतली की जवळपास 1 कोटी निधी मंदिरासाठी आणि मंडपासाठी 1 कोटी निधी हा स्वतःच्या भक्तांच्या पैशातून आलेला आहे. हा कष्टाच्या पैशातून आलेला निधी आहे आणि म्हणून त्यांचं हे वैभव मातेचं आपल्याला आज दिसून येत आहे आणि निश्चितच इथून पुढे देखील चांगलं काम होईल.
आता बघितलं तर सकाळचे 8 वाजलेले आहे, भाविकांची मोठी गर्दी आहे. भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकासाठी मी एकच आवाहन करतो की इथून 3 दिवस पुढे उत्सव चालणार आहे. त्यांनी शिस्तीमध्ये सगळ्या दर्शनाचे घेऊन लाभ घ्यावा. आपण योग्य ती सगळी सोय केलेली आहे, जेणेकरून पार्किंग आणि विशेषतः छोट्या वाहनांचा त्रास भाविकाला होऊ नये म्हणून त्यांची वेगळी व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इथून पुढे पण आपण सगळी काळजी घेणार आहोत. माझं सर्व पथक अहोरात्र आतापर्यंत मेहनत घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये महसूलचे आमचे ग्राम महसूल अधिकारी असो, मंडळ अधिकारी असो किंवा आमचे जे ट्रस्टचे व्यवस्थापक आहेत जाधव साहेब असो, सर्वांनी पूर्वतयारी खूप घेतलेली आहे. मागच्या 15 दिवस या तयारीमध्ये होते. कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. जर काही वाटलंच तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट संपर्क करू शकता. एक अध्यक्ष नात्याने आपण याच्यामध्ये आणखी सुधारणा करण्यासाठी प्रयत्न करू.
नक्कीच हे होते गिरिजा देवस्थानचे जे अध्यक्ष संतोष गुट्टे सर यांनी आता सांगितलेलं आहे शांततेमध्ये दर्शन पूर्णपणे पार पाडायचं.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.